तर आयुर्वेदामध्ये अग्नीला फार महत्त्व आहे. आयुर्वेदात असे म्हटले आहे की शांते अग्निही म्रियते, म्हणजे अग्नी जर शांत झाला तर मृत्यू येऊ शकतो. आणि पिबेत स्वस्थेपी अल्पशः, म्हणजे स्वस्थ व्यक्तींनी कल्प अल्पमात्रेत पाणी प्यावे. तेव्हा आपण जर अत्यंबुपान केले, म्हणजे जास्त प्रमाणात पाणी पिले, म्हणजेच उषा, आयुर्वेदात त्याला जे उषापान म्हणतात, म्हणजे सकाळी सकाळी पाणी पिणे, तर यामुळे म्हणजे अग्नीची शक्ती कमी होते. अग्नी हा तेजगुण भूयिष्ठ आहे आणि त्याच्यावर जल हे थंड आपण पाणी टाकले, बाहेर जरी आपण अग्नीवर पाणी टाकले तर अग्नी विझत असतो. अगदी त्या पशा प्रमाणेच ज्यूस असेल किंवा काही जलीय तत्व किंवा जलीय शीतपेय वगैरे आपण जर घेतली तर अग्नीची शक्ती कमी होते. जसं बाहेर सूर्य आहे तसंच शरीरामध्ये अग्नी आहे. हळूहळू जर बाहेर सूर्य जसा वाढत जातो तसंच अग्नीची हळूहळू शक्ती उठल्यानंतर तीन तासाने हळूहळू वाढत जाते. तेव्हा सकाळी सकाळी जर आपण असं पाणी पिलं तर त्याची शक्ती कमी होते आणि अग्नी मांद्य होते आणि अग्निमांद्यामुळे विविध आजार उत्पन्न होत असतात. मूळव्याध आहे, अग्निमांद्य आहे, आम्लपित्त आहे, त्यामुळे अपचन होते आणि मग पुढील पचनाचे अनेक विकार उत्पन्न होत असतात.